मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो! सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी आपल्या मंचर नगरपंचायत मंचरच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सर्व मतदारांनी मतदान करून लोकशाहीचा सन्मान करायचा आहे. मतदान आपल्या मंचर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, मतदान योग्य उमेदवाराच्या हातात कार्यभार देण्यासाठी.
मतदार चालती लोकशाहीची वाट, मतदार चालती लोकशाहीची वाट. बघतो या मी 2 तारखेची वाट, बघतो या मी 2 तारखेची वाट. मतदार चालती लोकशाहीची वाट, मतदार चालती लोकशाहीची वाट.
आता नागरिक झाले आहे दक्ष, योग्य उमेदवारालाच मतदान हेच आपले लक्ष. 2 डिसेंबरला बजवा कर्तव्याचा हक्क आणि घडवा मंचर शहराचे भविष्य. मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रात. चला 100% मतदान करूया, राष्ट्रीय कर्तव्य पार पाडूया.
सर्व कामे आता बाजूला ठेवूया, सर्व कामे आता बाजूला ठेवूया. 100% आपण मतदान करूया. मतदार चालती लोकशाहीची वाट, मतदार चालती लोकशाहीची वाट.
मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी आपल्या मंचर नगरपंचायत मंचरच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सर्व मतदारांनी मतदान करून लोकशाहीचा सन्मान करायचा आहे. मतदान आपल्या मंचर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, मतदान योग्य उमेदवाराच्या हातात कार्यभार देण्यासाठी.
बटन मी दाबणार, मतदान करणार. बटन मी दाबणार, मतदान करणार. योग्य उमेदवार आता निवडून आणणार. मतदार चालती लोकशाहीची वाट, बघतो या मी 2 तारखेची वाट, बघतो या मी 2 तारखेची वाट. मतदार चालती लोकशाहीची वाट, मतदार चालती लोकशाहीची वाट.
मंचर नगरपंचायत मंचरच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर सर्व मतदारांनी मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेदरम्यान आवर्जून मतदान करावे. चला, 100% मतदान करूया, राष्ट्रीय कर्तव्य पार पाडूया.